नमस्कार, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी gajanan kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये Farmer I D कशा प्रकारे बनवलं पाहिजे आणि कुठे बनवलं पाहिजे, काय काय डॉक्युमेंट्स लागतात आणि यासाठी काय प्रक्रिया आहे, सर्व बाबी आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, Farmer I D कशाला म्हणतात? फार्मर शेतकऱ्यांचं ओळखपत्र. भारतामध्ये प्रत्येक भारतीयांचा जसं आधार कार्ड आहे त्याचप्रमाणे भारतातील प्रत्येक शेतकऱ्यांकडं Farmer I D असणं गरजेचं आहे. मित्रांनो, भविष्यात कुठल्याही योजना येऊ द्या, यासाठी हे Farmer I D म्हणजे शेतकऱ्यांचं ओळखपत्र असणं आवश्यक आहे. यासाठी मित्रांनो, आपण आत्ताच आपल्या नजीकच्या सी एस सी सेंटरवर जाऊन लवकरात लवकर Farmer I D बनवून घ्या, कारण गर्दी पडली की परत मग प्रत्येक शेतकऱ्यातील, भारतातील जेवढे शेतकरी आहेत, महाराष्ट्रातील जेवढे शेतकरी आहेत, सगळ्यांना हे बनवणं गरजेचं आहे. यामुळं जितकं लवकर होईल तेवढं लवकर सर्वांनी बनवून घेतलं पाहिजे. मित्रांनो, महाराष्ट्रात सद्यस्थितीला आज मी व्हिडिओ बनवतो या घडीला तरी फार्मर स्वतः रजिस्ट्रेशन करण्याचा प्रोसेस सध्या बंद आहे. आपण आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊनच हे करावं लागणार आहे. सी एस सी लॉग इनमधूनच होणार आहे. यासाठी आसपासच्या सी एस सी केंद्रावर जाऊन आपण आपला I D card बनवू शकता. सी एस सी मित्रांनी कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे यासाठी आपल्याला या log in with C S C वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला युजर I D password टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होणार आहे. आपल्याला ज्या शेतकऱ्यांचं I D बनवायचं आहे त्यांचं आधार कार्ड यामध्ये टाकायचं आहे. आपल्याकडे दोन पर्याय आहेत, एक O T P, biometric. Iris सध्या चालू नाहीये. त्यानंतर या ठिकाणी आधार नंबर टाकून घ्यायचा आहे शेतकऱ्यांचा. त्या नंबर त्यानंतर बाजूला क्लिक करून घ्या. ओ टी पी मागेल. O T P Aadhaar register मोबाईलवरती एक ओ टी पी मिळेल, तो ओ टी पी यामध्ये टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर आपण बायोमेट्रिक ऑप्शनद्वारे या ठिकाणी प्रोसेस करू शकता. ओ टी पी टाकून व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर व्हेरीफाय करण्याचा एक ऑप्शन येईल. यामध्ये फार्मरचा मोबाईल नंबर, शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे या ठिकाणी. त्यानंतर ईमेल I D उपलब्ध असेल तर टाका, अन्यथा गरजेचं नाही. त्यानंतर बाजूला क्लिक केल्यानंतर ओ टी पी मोबाईलवर येईल, नोंदणीकृत मोबाईलवरती, म्हणजे जो आपण मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईलवर ओ टी पी टाकून व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आधारावर जेवढी माहिती आहे यामध्ये पूर्ण येईल या ठिकाणी. ज्या ठिकाणी मराठीत दुरुस्त करायचं असेल तर मराठी मराठीमध्ये दुरुस्त करू शकता.
या सर्व ज्या ठिकाणी चुकलेले आहेत ते दुरुस्त करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर स्पेस जो येणार आहे, आपण स्पेस सोडला तर स्पेस मागे घ्या, ऑटोमॅटिक या ठिकाणी ग्रीन येऊन जाईल. त्यानंतर कॅटेगरी निवडून घ्यायचं आहे. फार्मरचा कॅटेगरी कास्ट कुठला आहे तो कॅटेगरी निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट नंबर असेल तर या ठिकाणी टाकू शकता, अन्यथा सध्या तरी गरजेचं नाही. त्यानंतर खाली रहिवासी पत्ता या ठिकाणी पूर्ण येईल, आपण ह्याला दुरुस्त करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर खाली या ठिकाणी लँड होल्डर डिटेल्स, शेतकऱ्यांचा डिटेल्स ओनर टाकून घ्यायचा आहे, मालकच असणार आहे प्रत्येक शेतकरी. त्यानंतर खाली फेस लँड डिटेल्स जे शेतीचं तपशील आहे यामध्ये भरून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तालुका निवडून घ्यायचा आहे. ज्या ठिकाणी शेत आहे तेथील माहिती भरायचं आहे मित्रांनो. गाव निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर गट नंबर टाकायचा आहे. गट नंबर टाकून सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी शेतकऱ्यांचं नाव दिसेल. त्यानंतर या ठिकाणी ते शेत ह्या ठिकाणी आपल्याला खाली दिसेल. त्यानंतर याप्रमाणे किती गावामध्ये शेत आहे ते सर्व शेत ह्याचमध्ये ऍड करायचे आहेत. एका गावात नाही, दुसऱ्या कुठल्याही गावात असेल, कुठल्याही जिल्ह्यात असेल तर एकाच मध्ये आपल्याला ऍड करून घ्यायचे आहेत. जेवढे देखील शेतजमीन ह्यांच्या नावाने आहे, सर्व शेतजमीन ह्यामध्ये ऍड करून घ्यायचे आहेत एक एक. त्यानंतर यावरती क्लिक करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. आपली माहिती या ठिकाणी जोडलं जाईल. त्यानंतर लँड जे आपण जोडलेलं आहे याला व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय होऊन जाईल. हे क्षेत्र वगैरे सगळं दिसेल मित्रांनो, एकदा चेक करून घ्या. त्यानंतर या आय डीला मंजुरी कोणाकडून मिळणार आहे तर महसूल विभागाकडून, रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडून याला अप्रुव्हल मिळणार आहे. त्यामुळे ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या सर्व ज्या कन्सेंट आहेत याला सर्व वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली सबमिट. सी एस सीने लक्षात ठेवा, हे फॉर्म भरताना आपण आठ चेक करणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपल्याला एक कन्सेंट द्यायचं आहे, डिक्लेरेशन द्यायचं आहे की मी सदर व्यक्तीस ओळखत असून त्यांनी गावात धारण केलेल्या जमिनीची माहिती मी ऑनलाईन महसुली दप्तरानुसार आठ प्रमाणे योग्य असल्याची खात्री केली आहे. हे सर्व पाहून एकदा चेक करायचं आहे. सर्व जरी बरोबर असेल तर आपल्याला सेव्ह वरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, खूप सोपी माहिती आहे, जास्त काही फॉर्म मोठं नाही भरण्यासारखं. त्यानंतर सेव्ह वरती क्लिक करून घ्यायचं आहे. सेव्ह वरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला ई साईन करायचं आहे, शेतकऱ्यांचं ई साईन करून घ्यायचं आहे. आपल्याकडे दोन पर्याय आहेत, ओ टी पी आणि बायोमेट्रिक. जे उपलब्ध जर फार्मरचा आधार मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर आपण बायोमेट्रिकनी करू शकता, अन्यथा ओ टी पी असेल तर ओ टी पीनी करा. प्रोसेस टू ई साईन वरती क्लिक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, ई साईनचा पेज आपल्यासमोर अशा प्रकारे ओपन होईल. इथे आधार नंबर टाकायचा आहे आपल्याला. यामध्ये शेतकऱ्यांचा आधार नंबर टाकून गेट ओ टी पी वरती क्लिक करून घ्यायचं आहे. गेट ओ टी पी वरती क्लिक करा. त्यानंतर आधारला रजिस्टर जो मोबाईल नंबर आहे त्यावर एक ओ टी पी मिळेल. ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, ओ टी पी या ठिकाणी टाकून घेतल्यानंतर सबमिट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ई साईन कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रोसेस टू पेमेंटवरती क्लिक करून सी एस सी वॉलेटमधून पेमेंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर आपण थोड्या दिवसांनी आपला जो अर्ज आहे तो मंजूर झालेला आहे की नाही चेक करण्यासाठी चेक एनरोलमेंट स्टेटसवरती क्लिक करून या ठिकाणी आपल्याकडे दोन ऑप्शन अवेलेबल आहेत, एक आधार नंबर आणि एक enrolment I D. Enrolment I D ह्या ठिकाणी टाकायचं आहे आणि चेकवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये अप्रुव्हल स्टेटसमध्ये पेंडिंग दिसतंय मित्रांनो सध्या तरी. ज्यावेळी अप्रुव्हल होईल त्यानंतर ह्याचा I D card आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, सध्या तरी फक्त सी एस सी केंद्रातूनच फार शेतकऱ्यांची नोंदणी चालू आहे. ज्यावेळी शेतकऱ्यांना पण ही नोंदणी करता येईल मोबाईलमधून किंवा आपल्या कॉम्प्युटर असेल आपल्याकडे तर त्यामधून जर नोंदणी चालू झाली तर मी त्यावर देखील व्हिडिओ बनवेन. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत नक्की हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.